म्हसवड क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन अविष्कार असल्याचे प्रतिपादन सातारा प्रादेशिक परिवहन विभागाचे मोटर वाहन अधिकारी तेजस्विनी कांबळे मॅडम यांनी म्हसवड येथे केले. म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील विविध शाखांच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन पारितोषिक वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सातारा प्रादेशिक परिवहन विभागातील मोटर वाहन अधिकारी तेजस्विनी कांबळे तसेच खटाव सीबीएसई विद्यालयाचे प्राचार्य महेंद्र काटकर सर, संस्था सचिव सुलोचना बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, प्राचार्य राहुल फुटाणे, विठ्ठल लवटे, अनिल माने, सुभद्रा पिसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना तेजस्विनी कांबळे म्हणाल्या, सर्व गुणसंपन्न विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी शाळेबरोबरच पालकांची जबाबदारी सुद्धा महत्वाची आहे. शालेय जीवनामध्ये अभ्यासाबरोबर कला आणि क्रीडा हे दोन घटक सुद्धा महत्वाचे आहेत. तेथील सांस्कृतिक कार्यक्रमाचा दर्जा म्हणजे कलेचा सर्वच आविष्कार असल्याचे कांबळे यांनी म्हटले. यावेळी बोलताना प्राचार्य महेंद्र काटकर म्हणाले, क्रांतीवीर शैक्षणिक संकुल खऱ्या अर्थाने क्रांतिकारी संकुल असल्याचे आज पाहायला मिळाले. येथील विद्यार्थ्यांनी अभ्यास, कला, क्रीडा विभागामध्ये घेतलेली भरारी नक्कीच शिक्षण विभागातील दीपस्तंभ ठरणारी आहे. कृषीरत्न विश्वंभर बाबर व सुलोचना बाबर यांनी केलेले हे ध्यान मंदिर या भागातील हजारो विद्यार्थ्यांसाठी नऊ संजीवनी ठरणार असल्याची खात्री काटकर यांनी व्यक्त केली. बाबर दाम्पत्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचाही गौरव करण्यात आला. सांगली डिजिटलसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.